त्याआधी इचलकरंजीला झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या सुवर्ण महोत्सवाच्या वर्षाचं मला अध्यक्षपद देऊन आजवर मी जे काही लिहिलं त्याची माझ्या मराठी वाचकांनी प्रचंड दाद दिलेली होती. मित्र हो, साहित्यातल्या थोरवीशी जातीचा, धर्माचा, स्त्री किंवा पुरुष असण्याचा काही संबंध नाहीये. उगीचच हा राजकारणातला स्वार्थी गोंधळ साहित्यकलेत आणण्याची काही आवश्यकता नाहीये. शेवटी साहित्य उभं राहतं ते स्वातंत्र्यासारखं आत्मतेजोबलेच उभं राहतं. माझा विनोद तुम्हाला रुचला नाही म्हणून मुख्य प्रधानांची वशिल्याची चिठ्ठी आणून मला तुम्हाला हसायला लावता येणार नाही. असलं जाती महात्म्य, प्रांत महात्म्य वगैरे कलेत मुळीच चालणार नाही. या गतिमान जीवनात वाङ्मय सुद्धा प्रगतच होत राहणार. तेव्हा नव्या प्रतिमा, नवे शब्द, नवे आविष्कार, नवे विषय आले तर त्यांचं स्वागतच केलं पाहिजे. त्यातलं अस्सल असेल ते टिकेल आणि बाकीचं काळाच्या प्रवाहात वाहून जाईल असा माझा ठाम विश्वास आहे. कारण निर्मळ मनाने वाचणाऱ्याला निर्मळ मनाचं साहित्य कुठलं आहे आणि साहित्यात जीवनाचं दर्शन कुठे आहे आणि नुसतंच प्रदर्शन कुठे मांडलं गेलेलं आहे हे चांगलं कळतं. नव्या युगातल्या नव्या अनुभूतींचं दर्शन हे सौंदर्यासंबंधीच्या नीतिविषयक ज्या जुन्या काही कल्पना असतील त्यांच्याशी कधीकधी जुळणारं नसेलही. मग तसल्या लेखनाच्या आड आपल्या नीतिमत्तेच्या संरक्षणाची सबब सांगून शासन येईल, विद्यापीठातले पोटार्थी प्राध्यापक आणि विकत घेतलेले पत्रकार त्यांना साथ देतील. म्हणून लेखक जर दुरिताचे तिमिर जावो या भावनेने त्याला जाणवलेलं सत्य कलापूर्ण स्वरूपात मांडत असेल तर जो जे वांचील ते तो लाहो याच्या ठिकाणी जो जे वांचील तो ते लिहो अशीच आपली धारणा असली पाहिजे. कारण माणसाच्या सुकृती इतकीच माणसातली विकृती हेही एक सत्य आहे.